कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली बस स्थानकात आज महत्त्वाचा लोकार्पण सोहळा पार पडला. राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या उपस्थितीत ई बसेसच्या सेवेला सुरुवात झाली. मात्र यात आता एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. ज्या ई बसेसचे उद्घाटन झाले त्यांना योग्य ठिकाणी नंबर प्लेटच लावण्यात आलेल्या नाहीयेत. आरटीओच्या नियमानुसार नंबर प्लेट शिवाय वाहन रस्त्यावर उतरवता येत नाही. अशा स्थितीत नंबर प्लेट विनाच या बसेसचे उद्घाटन गृहराज्यमंत्री यांनी केले. yogesh kadam यांच्या प्रयत्नातून दापोली डेपोला 10 नवीन शिवशाही ई बसेस मिळाल्या आहेत. 10 दिवसांपूर्वीच या बसेस दापोलीत दाखल झाल्या होत्या. नंबर प्लेट बसवण्यासाठी 10 दिवसांचा अवधी पुरेसा असतानाही त्या लावलेल्या नाहीयेत. हे आश्चर्यकारक आहे. परिवहन मंत्रालयाने दापोली डेपोला या संदर्भात काही विशेष परवानगी दिली आहे का, हा प्रश्नही उपस्थित होत आहे. नियम धाब्यावर बसून बसेस धावणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
दापोली आगारामध्ये 10 अशा बसेस आलेल्या आहेत ज्या इलेक्ट्रिक चार्जिंगवर चालणाऱ्या आहेत. या गाड्यांचं उद्घाटन आज राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या हस्ते होणार आहे. या आता गाड्या इथे चार्जिंगला लावलेल्या आहेत. गाड्या दापोली डेपोमध्ये येऊन 10 दिवसाचा कालावधी झालेला आहे, तरी पण गाड्यांना पुढे आणि पाठीमागे नंबर प्लेटच नाही आहेत. जिथे ती नंबर प्लेट लावणं आवश्यक आहे तिथे या गाड्यांना नंबर प्लेटच लावलेल्या नाहीत. नंबर प्लेट न लावताना त्या नंबर प्लेट आतमध्ये ठेवलेल्या आहेत काचेच्या आत. हे RTOच्या नियमानुसार बरोबर आहे का? आणि अशा गाड्यांचं उद्घाटन राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam करणार का, असा आता दापोलीकरांना प्रश्न पडलेला आहे. या गाड्या दापोलीमध्ये येऊन 10 दिवस झालेले आहेत, तरीही त्यांना त्या नंबर प्लेट योग्य जागी लावलेल्या नाही. बघा, ही गाडी आहे, हिच्या समोरच्या बाजूला नंबर प्लेट आवश्यक आहे, पण ती नंबर प्लेट आतमध्ये ठेवलेली आहे. अशा नंबर प्लेट आतमध्ये ठेवण्याची तरतूद वाहतूक कायद्यामध्ये आहे का, असा प्रश्न आपण विचारला असता लवकरच या नंबर प्लेट योग्य जागी बसवण्यात येतील अशी माहिती STच्या वतीने देण्यात आलेली आहे. परंतु नंबर प्लेट न लावताच या गाड्या सुटणार का प्रवाशांना घेऊन, हाही प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.